पुढचं पाऊल या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शर्मिला शिंदे ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असते. सध्या शर्मिला नवरी मिळे हिटलरला या मालिकेत दुर्वाची भूमिका साकारत असून सध्या ही देखील भूमिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीत उतरली आहे. काही दिवसांपूर्वी शर्मिलाने इंस्टाग्रामवर ए आय या तंत्रज्ञान वापराबद्दल एक आक्षेप नोंदवला. तू भेटशील नव्याने या मालिकेतून सुबोध भावेने दुहेरी भूमिका दिसतोय. त्याच्या तरुणपणाची भूमिका ए आयच्या माध्यमातून साकारण्यात आली आहे. यावर शर्मिलाने विरोध दर्शवला. भूमिका एका चांगल्या कलाकाराला देता आली असती असं देखील ती म्हटली आहे. या ए आयमुळे कलाकारांच्या पोटावर पाय पडतोय असं देखील म्हणून या मुद्द्यावर शर्मिलाने पुन्हा एकदा हात घातलेला पाहायला मिळाला. ए आयचा वापर योग्य पद्धतीने व्हावा अशी तिने इच्छा दर्शवली, नाहीतर मग कलाकारांचं अस्तित्व नष्ट होऊ शकतं अशी एक भीती देखील तिने दर्शवली. एवढंच नव्हे तर अवॉर्ड सोहळ्यात किंवा प्रमोशनच्या सोहळ्यात बहुधा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरना आमंत्रित केलं जातं. याबद्दल ती म्हणते, एका रेड कार्पेटवर सगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आले होते. काय संबंध आहे या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा? तो चित्रपटाचा सोहळा होता, तिथे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरची काहीच गरज नव्हती. यावर अभिनेत्री भूमिजा पाटील हिने एक उदाहरण देताना म्हणाली आहे, या इन्फ्लुएन्सरमुळे आता कलाकारांचं महत्त्व कमी झालंय. एका प्रोजेक्टसाठी एका इन्फ्लुएन्सरची निवड होते, पण तिथे काही इश्यू झाला म्हणून त्या जागी माझी निवड झाली. हल्ली बहुतेक सिनेमाच्या प्रमोशनसाठी इन्फ्लुएन्सरना आमंत्रित केलं जातं, पण कलाकारांमध्ये आता याबाबत एक कुजबूज पाहायला मिळते. सोशल मीडियावर तुमचे फॉलोअर जास्त असतील तर तुम्हाला कास्ट केलं जातं, पण आता ज्यांनी अभिनयाचे धडे गिरवले नाही आहेत ते सोशल मीडियावरचे स्टार आता मालिका, सिनेमा येऊ लागले. म्हणजे तुम्ही आता अभिनय शिकण्याची गरज नाही, फक्त फॉलोअर्सची संख्या वाढायला हवी अशी एक खंत कलाकारांनी व्यक्त करायला सुरुवात केली. एकूणच तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.